रायगडाची व्यथा. काल आपण हिरा गवळणीची कथा ऐकली. उपलब्ध असलेल्या आणि पुण्याच्या ऐतिहासिक सरकारी दप्तरखान्यात जपलेल्या रुमालात हिरकणीचा कडा, हिरकणी बुरुज, हिरकणीचा पहारा इत्यादी शब्द असलेली अक्षरशः शेकडो अस्सल कागदपत्रे आज आपल्याला अभ्यासासाठी मिळतात. या हिरकणीच्या उल्लेखांवरून ही हिरा गवळणीची हकीकत वास्तव असावी असे दिसून येते. महाराजांनी हिरा गवळण ज्या भयंकर अवघड कड्यावरून उतरून गेली त्या कड्याच्या माथ्यावर नव्याने भरभक्कम बुरुज बांधण्याची इमारत खात्याला आज्ञा दिली. हिराजी इंदुलकर सुभेदार खाते इमारत त्यांनी हा बुरुज बांधला. गिर्यारोहण करणाऱ्या युवा युवतींना ही हिरा गवळण कायमच प्रेरणादायी ठरली आहे. ऐतिहासिक आख्यायिकाही किती प्रेरक आणि मार्गदर्शक ठरतात त्याचा हा अनुभव आहे. रायगडाच्या एकूण बांधकामावरती विजापूरच्या आदिलशाही बांधकामाचा, वास्तू स्थापत्य कामाचा खूपच परिणाम दिसून येतो. मेडोज टेलर यांनी इसवी सन 1885मध्ये लिहिलेला विजापूर आर्ट अँड आर्किटेक्चर हा ग्रंथ जरूर पाहावा आणि रायगडाचाही अभ्यास अभ्यासकांनी करावा. रायगडाचं ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक आणि गनिमी काव्याच्या दृष्टीने लष्करी महत्त्व किती मोठं आहे हे आमच्या लोकांना कधीच समजलं नाही. छत्रपती शककर्त्या शिवाजी महाराजांच्या राजधानीचा म्हणजेच तख्ताचा जागा Raigad पेशवाईत इसवी सन 1734 पासून 1818पर्यंत केवळ अडगळीत पडला होता आणि त्याचे महत्त्व पेशव्यांना काहीच वाटलं नाही. या कालखंडात सातारा, कोल्हापूर, तंजावर येथील प्रत्यक्ष राजघराण्यातील एकही व्यक्ती रायगडावर आली नाही, तसेच एकही पेशवासुद्धा आला नाही. Raigad म्हणजे राजकीय कैदी ठेवण्याचा केवळ तुरुंग ठरला. अखेरच्या काळात दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी श्रीमंत सवाई माधवराव पेशव्यांच्या विधवा पत्नीला या रायगडावर कैदेत ठेवलं. तिचे नाव श्रीमंत यशोदाबाईसाहेब. त्या रायगडावर 11 डिसेंबर 1811 या दिवशी मृत्यू पावल्या. भडाग्नी देऊन त्यांचे गडावर दहन करण्यात आले. बस, एवढाच पेशवे घराण्याचा आणि रायगडाचा सूतक संबंध. 3.5 शहाण्यातल्या प्रख्यात मुत्सद्दी शहाणा सखाराम बापू बोकील हाही बारभाईंच्या कारकिर्दीत रायगडावर तुरुंगात होता. त्याचाही मृत्यू येथेच झाला. एकूण Raigad तो स्वर्गास बहुत जवळ ठरला. Raigad इसवी सन 1734 पासून इसवी सन 1818 9 मे पर्यंत Marathi सत्तेखाली होता. आश्चर्य म्हणजे रायगडावर याच काळात राज्यसभेच्या भव्य महालात सिंहासनाच्या डाव्या बाजूस विटांचे हौद बांधण्यात आले. ते आजही शिल्लक आहेत. त्या हौदात धान्य भरून ठेवीत. म्हणजे प्रत्यक्ष राज्याभिषेक झाला त्या राजसभा मंदिराचे धान्याचे कोठार बनवले गेले.
वास्तविक या राज्यसभेचे एक स्वातंत्र्य देवतेचे मंदिर म्हणून वैभव संपन्न असे प्रेरणादायी स्मारक म्हणून Marathi सत्ताधीशांनी जपणूक करावयास हवी होती, पण त्यांनी गडाचा बनवला तुरुंग आणि राजसिंहासन सभेचे बनवले गोदाम. संपूर्ण शिवचरित्राकडेच पेशवाईत दुर्लक्ष झाले. तिथे एका रायगडाची काय कथा? राज्यकारभार, युद्धपद्धती, अष्टप्रधान पद्धती, आरमार, परराष्ट्रनीती, स्वराज्यनिष्ठा आणि अलिखित राज्यघटना या शिवराष्ट्र धर्माचा आम्ही कधी विचारही केला नाही. मग कुठला अभ्यास? त्याचे आचरण तरी कुठले? छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र हे केवळ कोणा एका सामान्य मानवाचे चरित्र नाही. ती एक राष्ट्रधर्माची, राष्ट्रीय चारित्र्याची, राष्ट्रनिष्ठेची गाथा आहे. ती आम्ही गुंडाळून ठेवली. आजही आम्ही काही वेगळे वागतो आहोत का? मिरवणुकी, गुलाल, वर्गण्या, जय जयकार आणि पुतळेच पुतळे याशिवाय दुसरं काय करतो आहोत का? रायगडाच्या बाबतीत फक्त एकच गोड आनंददायी असा अपवाद इसवी सन 1798च्या काळात नाना फडणवीसांनी केला. त्यांनी महाराजांच्या राज्यसभेतील सिंहासनाच्या चौथऱ्याची नित्य उत्तम व्यवस्था आस्थापूर्वक सुरू केली. नंदादीप, पूजा, कीर्तन, त्रिकाळ सनई, चौघडा इत्यादी मंगल आचार उपचार सुरू केले. पेशवाईच्या अगदी शेवटच्या पर्वात तेही बंद पडले. नगाऱ्यावर अखेरची टिपरी पडली. आमचे राष्ट्रीय चलनवलनच संपले. आम्ही कोमात गेलो, जिवंत असूनही मेलो. रायगडावर इंग्रजांनी 1 मे 1818 या दिवशी हल्ला चढवला. कॅप्टन प्रॉथर हा नेतृत्व करीत होता. यावेळी गडाचा किल्लेदार होता अबुल फतेखान. आपलं सारं बळ एकवटून तो गडावरचा भगवा झेंडा सांभाळत होता. मराठे इंग्रजांना इरेसरीनं टक्कर देत होते, पण अखेर 10व्याच दिवशी म्हणजे 10 मे 1818 या दिवशी रायगडावर दारुगोळ्याचा प्रचंड स्फोट होऊन सारा गड धडाडून पेटला. वरून सूर्याची उन्हाळी आग, खालून इंग्रजांची तोफा बंदुकांची आग आणि गडावरही आगच आग. रायगड होरपळून गेला. शत्रू कॅप्टन प्रॉथर गडात शिरला. भयंकर अवस्था झाली होती रायगडाची. प्रॉथर गडात आला तेव्हा एका खुरट्या लहानग्या झुडपाच्या लहानग्या सावलीत एक स्त्री बसली होती. ती होती शेवटच्या बाजीराव पेशव्यांची पत्नी. तिचं नाव श्रीमंत वाराणसी बाईसाहेब पेशवे. कॅप्टन प्रॉथर वाराणसी बाईसाहेबांशी अदबीनं आणि आदराने वागला. त्याने त्यांना मेन्यातून सन्मानपूर्वक पुण्याकडे रवाना केले. ब्रह्मावर्त येथे स्थानबद्ध असलेल्या श्रीमंत दुसऱ्या बाजीराव पेशव्यांकडे नंतर वाराणसीबाईंची इंग्रजांनी रवानगी केली. रायगडावर उरली फक्त राख. सारे वाडे, राज्यसभा आणि होतं नव्हतं ते जळण्यासारखं सारं जळून गेलं. सर्वात धडाडून जळालं असेल ते रायगडाचं रक्षण करण्याकरिता 10 दिवस झुंजलेल्या अबुल फतेखानचं आणि Marathi सैनिकांचं काळीज.
पुढच्या काळात रायगडाची सारी आबाळच होती. शिवाजीराजा छत्रपती या शब्दांची जादू 19व्या शतकाच्या उत्तरार्धात Marathi मनात पुन्हा शिलगावली गेली. नक्की वर्ष आणि दिवस माहीत नाही, कुठे सापडत नाही. पण थोर महात्मा आपल्या चार सहकारी सवंगड्यांनिशी रायगडावर आला. हाच महात्मा Maharashtra ला कळवळून सांगत होता, ज्ञान मिळवा, अभ्यास करा, ज्ञानाविना मती गेली, गती गेली आणि सर्वस्व गेलं. दारिद्र्यात आणि अपमानात कुजत जगू नका. Marathi पोरीबाळींनो, लेकी सुनांनो, तुम्हीही शिका. फुकट राबणारे गुलाम होऊ नका. शेतकऱ्यांनो, कष्टासाठी आणि पोटासाठी कर्तबगारीचा आसूड हाती घ्या. या महात्म्यानं शिवाजीराजांचं विश्वरूप ओळखलं होतं. हा महात्मा रायगडावर आला, त्याने शिवाजी महाराजांच्या समाधीवर डोकं टेकलं. महाराजांची कीर्ती आणि त्यांचे पोवाडे गाण्याचा जणू संकल्प सोडून हा महात्मा रायगडावरून उतरला. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले ते नेमके केव्हा रायगडावर येऊन गेले ती तारीख सापडत नाही. पुढच्या काळात लोकमान्य टिळक हे दोन वेळा रायगडावर येऊन गेले. त्यांनी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचा संकल्पच सोडला. शिवाजी रायगड स्मारक मंडळ या नावाचा ट्रस्ट स्थापन केला. शिवजयंतीचे सार्वजनिक उत्सव देशभर सुरू झालेच होते. अशा सर्व लोकजागरणातून पुन्हा एकदा रायगडाकडे Maharashtra चे लक्ष गेले.